कंप्लीट आठ दिवस घरात चूल पेटली नाही वजीर गेल्यानंतर. आज हम्म.
मला अजून रडू येते. बैल फेरायला कुठं पडलाय पहिल्या गटाला असं कानावर होतं माझ्या की माझा हा नातू
हम्म. हम्म.
बापलं वजीर कोण क्या दारे क्या क्या आणि तो रडायचा.
हम्म. हम्म.
शाळेत जात नव्हता. म्हणला शाळेला का जात नाही?
हम्म.
तर म्हणला वजीर क्या होया.
हम्म.
म्हणलं मी बैल आणतो, तू शाळेला जा.
हम्म.
मग बैल आणले, तू शाळेला जायला लागला नातू माझा.
हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ. मित्रांनो, अं, दोन महिने झालं अं, आपण ह्या ठिकाणी आलोय, कारण दोन महिने झालं अं, एक काळजा तुकडा, माझ्या सुद्धा काळजा तुकडा होता वजीर, वाघेरीकरांचा वजीर मित्रांनो. आणि आपण बाहेर होतो त्या दिवशी नाही येऊ शकलो, पण ह्या दावणीला वजीर होता आणि ह्या वजीरनं आणि सर्जानं आपल्या म्हणजे खूप माझ्या माझ्या अं, ज्या जवळजवळ सर्जानं वजीर घातला त्या त्यावेळेस त्यांनी काय कुठलं मैदान गाजवलंच कंटिन्यू. आणि हिथं वजीर होता, परंतु तो आपल्यात नाही मित्रांनो.
मकाला जरा
परंतु त्याच दावणीला मित्रांनो आलोय, त्या दावणीला ह्या साईडला बघू शकता, आपण बघू शकता त्याच दावणीला दुसरा वजीर. आणि कसं होतं, एक वजीरची वजीरचा आशीर्वाद म्हणावा लागेल. पहिल्याच मैदानावर काढलं, खूप छान पळतंय आणि सर्जासारखा पळ आणि दिसाय पण सर्जासारखा आहे आणि पळतोय पण तेवढंच मित्रांनो. एवढं वासरू पळतंय ना, म्हणजे एक प्रकारे फौजी वजीरचा आशीर्वाद म्हणावा लागेल याला. एवढं पहिल्याच मैदानात अजून चौदा महिन्यात वासरू आहे तुम्ही म्हणता, पहिल्याच मैदानात एवढं छान पळालं की पाक गटाला कसा कशी म्हणजे कसं होतं काय दुसऱ्याच्या मैदानात आदत आहे.
हो, चौदा महिन्याचा वासरू. हो, दुसऱ्याच्या मैदानाला काढलं होतं. आदत आहे.
बरं, क- कुठनं घेतलंय काही?
ही वाघिरीतलंच आपल्या अं, वाघिरीतला सर्जा पळतोय का तांब्याच्या सर्जा बरोबर, त्याचा सक्का भाव आहे.
हम्म. हम्म. बर बर हा. बघा वाघेरीकरांचा ते सर्जा भोवती मित्रांनो, जावेद भाई यांच्या सर्जावर पळाला होता त्या दिवशी, तिथे एक नंबर, मला वाटतं दोन मैदान त्यांनी एक एक नंबर केला, त्याचा सक्का भाव.
एक एक नंबर केला.
आणि आलाय वजीरच्या दावणीला, नाव ठेवलंय वजीर. मित्रांनो कसं होतं, अं, आज अं, वजीरच्या दावणीसाठी दावणीला आलो. ज्यावेळेस पहिल्यांदा आलो तेव्हा वजीर होता, आत्ता आलो तर वजीर नाही. त्याचं खूप वाईट वाटलं मित्रांनो, कारण वजीर म्हणजे एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे प्रत्येक गोरगरिबाच्या बैलाला मिळणारा बैल होता. कोणी फौजीला फोन केला ना भेटणार बैल. आणि अनेक बैलांना त्याने गुलाल घेऊन दिला, अनेक बैलांना उजेडात काढलं. फौजी काय सांगचाल, अं, ह्याचं कसं नियोजन केलं म्हणजे?
हे आता आमचा भाऊ गेलेला, ते आपल्या वजीरचं जसं झालं ऍक्च्युली ह्या बैलाला अं, मोठी मागणी झाली होती, पण अं, ती वाघिरीतले आमचे ते अं, भावाचे मित्रच आहेत, सर्जाचे मालक.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्यात सगळ्यात महत्वाचे म्हणजे बालम पैलवान बुवा डांगे यांनी वजीर गेला, त्याच्यामुळे म्हणले हे दावणीला आणायचं बैल.
बालम पहिला म्हणून. हम्म. हम्म. हम्म.
तर अं, आपल्याला त्यांनी अं, म्हणजे खुल्या महिन्यानं हे झालं, त्याला मागणी पण मोठी झालेली, पण त्याच्यापेक्षा कमी पैशात आपल्याला त्यांनी दिला.
हम्म.
म्हणले नाही बी दिला तर ह्याच दावणीला देणार बैल, नाहीतर बैल नाही देणार.
हम्म. हम्म. म्हणजे एवढं शान पण शान पोहतील या.
शान पळते हो.
पहिल्याच मैदानात त्यानं म्हणजे हम्म.
दुसऱ्याचं पहिल्याच मैदानात गेलो होतो आम्ही त्याला घेऊन. म्हणलं असंच फेरा द्यायचा होता, पण म्हणलं की फेरा देण्यापेक्षा म्हणलं मैदानातच काढू.
हम्म. हम्म.
मग मैदानात गावातलाच आमचा बैल गाठला अं, अर्जुन म्हणून.
हम्म. बर.
आणि अर्जुनचं ह्याचं नियोजन केलं आणि गेलो आणि चांगला पडला.
दोघं चांगलं पळाले. तर काय काय वाटतं तुम्हाला, वजीर सारखं नावच काढेल ते?
हो, वजीरचा आशीर्वाद राहणारच ह्याच्या पाठीमागे कायम.
हम्म.
आणि सेम तसंच आता दोन मैदानात ह्याला काढलं, दोन्ही मैदानात म्हणजे आता आपली तर काही एवढी ओळख नाही बैलगाडी क्षेत्रात, परंतु जी लोकांनी बघितलं, अं, जसे आपले ड्रायव्हर कोण पण असतील ते, आणि त्यांनी पण सांगितलं की वजीरच्या वर म्हणजे कायम निघणार.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि पैरं पण आता जवळजवळ तीन चार पैरं येऊन थांबले ह्याला, आदत असून ती लोक आपल्याला फोन करतात की भैया आपण हा भैया आपण बैल.
हम्म. ते बघ व्हिडिओ बघितले म्हणून. तर फौजी तरी पण तुमचा नंबर सांगा. अनेक लोकांची मागणी होती की वजीरचा मालक कोण आहे माहित नव्हता आजपर्यंत लोकांना. तुमचा नंबर सांगा जरा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट सत्त्याण्णव चाळीस.
बघा मित्रांनो, नंबर आहे. फौजी मनमिळाऊ फौजी आहेत. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, बैल बैल एक एक नंबर पोहतोय आणि कुठेतरी वजीरचा आशीर्वाद म्हणायला लागले ह्या बैलाला. आणि खूप चांगलं वासरू पळतंय म्हणून आपण ह्याची बाईट घ्यायला खरं. आणि वजीरची धावण बघायला म्हणजे इकडं म्हणजे ह्या साईडला येऊ वाटत नव्हतं, कारण वजीर नाही मित्रांनो, त्यामुळे इथं कसं तर वाटत होतं, पण तरी पण वासरू एक नंबर पळते, त्यामुळे आपण आलो. काय सांगचाल फौजी अजून वजीर बद्दल काय सांगचाल, वजीरच्या आठवणीबद्दल काय सांगचाल?
वजीर काय वजीरच होता.
हम्म.
वजीर तुम्ही कंडिशन माझी बघितलीच होती त्यावेळेस.
हम्म.
वजीर गेला ज्यावेळेस म्हणजे अं, आजार होता त्यावेळेस तर माझं फॅमिली पण आजार होती. मी फॅमिलीला एवढं फोन करत नव्हतो एवढं वजीरला फोन करत होतो, सकाळ दुपार संध्याकाळ.
हम्म. बर.
आणि अं, रात्री ज्या ज्या दिवशी झालं सकाळी, त्याच्या आदल्या दिवशी रात्री साडेबारा वाजता मी भावाला फोन केलेला.
हम्म.
तर भाऊ म्हणला वजीर फ्रेश आहे, म्हणला उड्या बिड्या मारतोय, म्हणला होईल कवर.
हम्म.
आणि ज्यावेळेस तो सकाळी चार वाजता भावाचा फोन आला की भैया बैल असं असं जरा उठणच झालाय.
बर.
मग त्याच्यानंतर जी माझी म्हणजे बेचैन झाली होती, व्हिडिओ कॉल केला ही.
हम्म.
आणि वजीरची आठवण म्हणजे काय ती आपल्याला कायम जिंदगी. परवा दिवशी मी मैदानाला गेलेलो तर त्या माणसाला माहित पण नव्हतं की मी वजीरचा मालक आहे.
हम्म.
मी आणि अभिजित फौजी गेलेलो पेटाच्या मैदानाला.
हम्म. हम्म.
तर अभिजित फौजीची चांगली ओळख आहे बैलगाडी क्षेत्रात.
बर.
तर तिथं लोक आले अभिजित फौजीजवळ की फौजी लय लांब आला इकडं. तर फौजी म्हणले हो आलोय, म्हणले वासरू घेऊन आलोय, ह्यालाच घेऊन गेलेलो आम्ही.
हम्म. हम्म.
तर म्हणले कुठला पायरा आहे? तर म्हणले असं असं वाघिरीचा. तर तिथं लोक बोलायला लागली की वाघिरीचा एकच बैल पडत होता, वाघिरीचा वजीर मेलेला.
हम्म.
मग त्यावेळेस मला वजीरची किंमत कळली खरी.
म्हणजे अनेक लोक वजीरला मागत होती पण तुमची तुमच्यापर्यंत पोचली नाही असं वाटतंय.
हो, भरपूर लोक म्हणजे त्यावेळेस तो माणूस पण मला स्वतः म्हणला की म्हणला मी ह्या वजीरसाठी आपल्या म्हणला कितीतरी वेळा मागणी घातली होती.
हम्म. हम्म.
बावधनच्या लक्षाचा पायरा घेऊन आलेला तो माणूस त्यावेळेस, पण तो पायरा आपल्यापर्यंत आलाच नाही वजीरपर्यंत.
त्यावेळेस हा. बघा मित्रांनो, सगळ्या
त्या माणसानं स्वतः सांगितलं.
की बैलगाडी क्षेत्रात अनेक लोकांना तुम्हाला सांगतो, जर आज माझं गाव जर एखादं असलं दामणी समजा, तर दामणीतला माझा एखादा बैल असेल ना, तर मला फोन केला बाबा ती बैल कसा पोहतोय, तर मी माघार लावायचं किंवा असे पण या बैलगाडी क्षेत्रात लोक आहेत. पण कसं होतं, दुसऱ्याचं चांगलं बघितलं ना की शंभर टक्के आपलं चांगलं होतं. त्यामुळं वजीर अंधारात राहायचं कारण हेच मित्रांनो, लोकांपर्यंत वजीर पोहोचलाच नाही आणि वजीरचा मालक पोहोचलाच नाही. पण फौजी शंभर टक्के वासरू ही नाव करील वजीरच्या मागे मागे, ही शंभर टक्के खरं आहे.
शंभर टक्के लोक म्हणतात पण आता पण आड्यात गेल्यानंतर की वजीरच्या वर म्हणले नाव करणारे.
हम्म बर, काय काय सांगचाल वजीर बद्दल किंवा शा वजीर बद्दल काय सांगचाल?
काय परमेश्वर करल ते करल, त्याचा विषय नाही.
हम्म तिकडे या.
विषय कांचा आहे की माझा हा नातू आब्बा आपलं वजीर कोण क्या दाले क्या क्या आणि तो रडायचा, शाळेत जात नव्हता.
हम्म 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 हम्म
म्हणला शाळेला का जात नाही, तर म्हणला वजीर क्या होया, म्हणलं मी बैल आणतो, तू शाळेला जा.
हम्म हम्म हम्म
मग बैल आणले, तू शाळेला जायला लागला नातू माझा.
हम्म मग जोपर्यंत बैल नव्हता तोपर्यंत शाळेत नव्हता.
नाही गेला तर पाच सहा दिवस नाही गेला.
हम्म काय झालं तो बैलाला नक्की, म्हणजे बैलाला नक्की काय झालं?
दैव आपलं म्हणायचं काय नाही, दिष्ट हे सगळं सगळं देवदेव आमच्या धाकट्या पोरांनी बघितलं, सगळं केलं.
हम्म हम्म
डॉक्टर मोठी मोठी आणली, पण आमचं द- दैव मोठं नव्हतं.
हम्म
नाद केला पण वाया गेला असं झालं.
हम्म
पहिलाच बैल पळणारा दावणीला, तिच्या आधी पळणारा होता पण मी पळवला नाही, शेती करत होतो.
हम्म बर.
आणि परमेश्वराच्या कृपेनं पुन्हा बालम पैलवान बुवा डांगी तिने ती परिस्थिती बघितली पोराची किंवा ही सगळी खायला म्हणजे डोंगराकडेला वस्ती गयातनं चरत होतं.
हम्म. हम्म. हम्म
पुन्हा ते आमच्या बालम पैलवान म्हणला तुला एवढं रुपये मी देणार.
हम्म.
म्हणला आम्ही पैलवान भैच्या दावणीला बैल जातोय, आम्ही मागं नाही घेणार, न्या.
हम्म
मग लगेच फौजीला फोन केला की फौजीनं मोबाईलून पैसे टाकलं की टाईम बघितलं ना आपला बैल आणला.
बर.
आणला तर पहिल्यांदा त्याला पळायचं कसं बैला संग माहित नव्हतं.
हम्म.
पहिल्यांदा इंगाला नेला गावातल्या बैला संग, तिथं आपला चांगला पळाला. आणि आता पेट्रोल नेल्यावर तर आज गिराईक देखील आलो होतो, पण द्यायचा नाही म्हटलं
आता मग थोडक्यात वजीरच्या नावाने घेतलं.
वजीराच्या नावानं.
बरं मित्रांनो, कंप्लीट आठ दिवस घरात चूल पेटली नाही वजीर गेल्यानंतर. आज हम्म
मला अजून रडू येते, बैल फेरायला कुठं पडलाय पहिल्या गटाला असं कानावर नव्हतं माझ्या.
हम्म
सेमीला फायनलला काही भिवून दे, आणि इकडल्यापेक्षा पुण्या भागात बैल लय पळाला, लय पळाला.
हम्म हम्म एक बैलावर प्रेम काय असावं तर मित्रांनो या कुटुंबाकडे बघितल्यानंतर कळेल. आठ दिवस घरात चूल पेटली नव्हती. एखाद्याच्या घरचं माणूस जरी वारलं तरी लय तर तीन दिवस सुताक पाहिजे ती मित्रांनो. मी तर आठ दिवस चूल पेटली नव्हती किंवा आठ दिवस म्हणजे मला वाटतं म, अन्नाचा घास घरात अं, शिजवला नव्हता, एवढं प्रेम बैला होत होतं. आणि त्याच दावणीला हो दुसरा वजीर आलाय. शंभर टक्के अं, ह्यो वजीरच्या मागं नाव चालवणार.
वज
आणि बै बैलाचं नियोजन सगळं आपलं म्हणू म्हणू बाह्या करतो ना.
म्हणू भैया.
हम्म फौजी जरी फोन उचलणार कधी काय ह्याच्यात असलं ड्युटी असलं तर म्हणून बाह्यातला कॉल करू शकता.
हम्म.
पण वासरू चांगला आहे मित्रांनो, आदतमध्ये खेळायला वासरू शंभर टक्के चांगला आहे. धन्यवाद.